नारायणगावच्या श्री मुक्ताबाई देवी व काळोबा देवाची यात्रा उत्सव आजपासून सुरू झालेला आहे. हा उत्सव 4 दिवस चालणार आहे. नारायणगावची यात्रा उत्तर पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाची यात्रा म्हणून समजली जाते. या यात्रा उत्सवाला महाराष्ट्रामधून लाखो भाविक येत असतात. नवसाला पावणारी ही देवी असल्यामुळे नारायणगावच्या यात्रेचं एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. येथे येणारा भाविक नतमस्तक होतो, आपल्या मनातील इच्छा व्यक्त करतो आणि त्याच्या मनातील इच्छा पूर्ण झाल्याचा अनेकांचा अनुभव आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं कोणत्याही भाविकाची या ठिकाणी गैरसोय होणार नाही याबाबतची दखल घेतली आहे. त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबत देखील पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. 7 दिवस तमाशा उत्सव असणार असल्यामुळे या ठिकाणी हजारो तमाशाप्रेमी इथे येणार आहेत. त्या ठिकाणी देखील पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात असणार आहे. पहिल्या दिवशी किरण कुमार ढवळपुरीकर, दुसऱ्या दिवशी अंजली राजे नाशिककर, तिसऱ्या दिवशी शोभेचे दारुकाम, त्याचबरोबर नंतर लोकनाट्य तमाशा पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा असणार आहे. नंतर कुस्त्यांचा आखाडा असणार आहे. त्या दिवशी मालती इनामदारांचा तमाशा असणार आहे. त्यानंतर विठाभाऊ भाऊ मांग नारायणगावकर यांचा तमाशा असणार आहे. त्याच्या पुढच्या दिवशी मंगला बनसोडे नितीन कुमार यांचा तमाशा असणार आहे. शेवटच्या दिवशी प्रकाश आहिरेकर यांचा तमाशा होणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या यात्राप्रेमींनो, यात्रेला या, आनंद घ्या, आनंद द्या आणि कोणत्याही प्रकारे गैरसोय तुमची होणार नाही, यात्रेमध्ये कोणतंही गालबोट लागणार नाही याबाबतची काळजी घ्या. Bureau report, Vighnahar Times. आज यात्रेला सुरुवात झाली. देवीवर किती तोळे दागिने घातलेले आहेत?
साधारण 100 तोळ्याचे दागिने आहेत. दरवर्षीप्रमाणे यात्रा सुरुवात झालेली आहे. आज पहिला दिवस यात्रेचा सुरुवात झाली. आज प्रदक्षिणा घालून देवीचे अभिषेक करून आज देवीला दागिने चढवले जातात. आणि आज
सोन्याचे दागिने किती आणि चांदीचे किती?
नाही, सगळे सोन्याचेच आहे, चांदीचं नाही आपण वापरत. चांदीचा फक्त मुकुट आहे, बाकी चांदीचं देवीला दागिने नाही.
सोन्याचे किती तोळे आहेत?
साधारण कमीत कमी 100 तोळे आहेत.
काय आजचा यात्रेचा पहिला दिवस कसं नियोजन असणार आहे? पहिल्या दिवशी कार्यक्रम काय?
पहिलं आता संध्याकाळी तुकाराम खेडकर यांची मिरवणूक आहे. पुण्य मिरवणूक झाल्यानंतर चंद्रकांत तमाशा आहे आज पहिला दिवस.
सकाळी मिरवणूक.
काय यात्रा प्रेमींना काय आव्हान कराल?
यात्राप्रेमींना आव्हान आहे की यात्रा शांततेत पार पाडावी, कुणीही गडबड गोंधळ करू नये. यात्रा यावर्षी भरपूर मोठी आहे, पाळणे भरपूर आलेले आहेत, यात्रेत जागा पण भरपूर आपण ठेवलेली आहे, CCTV camera आहे, परत सगळे पोलीस बंदोबस्त भरपूर आहे. त्याच्यामुळं कुणीही काही गडबड करू नये. गडबड केल्यावर आतमध्ये गेल्यावर आम्ही काही कुणी मध्यस्थी करणार नाही.
काय कशा प्रकारे नियोजन आहे? तर लाखो भाविक भक्त 4 दिवस येणार आहेत. पोलीस संघटना कशा प्रकारचं नियोजन झालंय?
पोलिसांनी कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी बंदोबस्त लावलेला आहे. तरी देखील आमचं नारायणगाव पोलीसतर्फे आव्हान राहील की नागरिकांनी जास्तीत जास्त शिस्त आणि शांतता पाळून आपले जो गावची यात्रा आहे ती शांततेत कशी पार पडेल यासाठी प्रयत्न करा.
आता मंदिरामध्ये दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. मुक्ताई देवीवर सोन्याचे दागिने मोठ्या प्रमाणात आहे. इथं काही पोलीस बंदोबस्त असणार आहे का?
हो, बरोबर. त्यासाठी इथं पोलिसांनी चोख बंदोबस्त लावलेला आहे. एक हवालदार, 3 कर्मचारी 24 तास इथं पाऱ्यावर असतील. त्याबरोबर त्या परिसर गणपतीच्या मंदिराच्या परिसरात बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे.
पाटील सेवा तर तुम्ही एवढे वर्ष सेवा करता, काय मुक्ताई देवीकडे काय मागणी कराल, कसं नियोजन असेल?
यात्रा शांततेत पार पडू दे आणि नारायणगाव वाळवाडी परिसरातील लोकांचं आरोग्य स्वास्थ्य व्यवस्थित राहू दे अशी आम्ही प्रार्थना करणार आहोत.
माझा एक उत्सव कसा आहे?
यंदाचा उत्सव मोठा आहे आणि गर्दी पण जास्त होईल, शांततेत होईल आणि का आपल्या इथं कधी गडबड गोंधळ होत नाही यात्रेमध्ये. ह्यावर्षी पण तसं
या वर्षी यात्रेसाठी 4 अध्यक्ष पाहायला मिळाले. पुढच्या वर्षी संख्या वाढेल का कमी होईल?
कमी होईल.
कमी होईल.
यात्रा पिरियडमधल्या अध्यक्ष जास्त आहे.
उत्तर पुणे जिल्ह्यातील नारायणगावच्या आई मुक्ताई देवीचा यात्रा उत्सव आजपासून सुरू होतोय. प्रचंड मोठी गर्दी 4 दिवस या ठिकाणी पाहायला मिळते. 7-8 दिवस या ठिकाणी तमाशाचे उत्सव असतात. अतिशय जागृत देवस्थान म्हणून मुक्ताबाई देवीचा हा यात्रा उत्सव असतो. आपल्यासोबत या देवीची पूजा करणारे भक्त आहेत निंबाळकर दादा. निंबाळकर दादा, आजपासून यात्रा सुरू झालेली आहे, काय याचा दिनक्रम असेल, काय सांगाल?
सकाळचा अभिषेक असतो 7 वाजता, 7 ते 9 अभिषेक होतो सकाळचा. नंतर दिवसभर हे असतं. संध्याकाळी घागरीची पूजा असते. आमची मोठी पालखीची मिरवणूक असते. त्याच्या संग जवळजवळ 1000-2000 महिला घागरी घेऊन येतात आणि मोठा ताफा असतो, बँड असतात, सनई ताफा असतो आणि तुमचे इतकं पब्लिक असतं, फुल पब्लिक असतं, 2-4 हजार पब्लिक असतं त्या वेळेला सकाळचं.
नवसाला पावणारी मुक्ताई देवी अशी आख्यायिका आहे, काय त्याचं नेमकं महत्व?
आहे ना. आता जे भक्ताला समजतं ना, जो भक्त त्याची पूजा करतो.
तुम्ही एवढे वर्ष पूजा अर्चा करताय, तुमचे अनुभव काय आहेत?
आमचे अनुभव चांगले हेच आहेत. सगळ्यांना पावती, कधी कोणाला काही त्रास देत नाही. तिला त्रास दिला नाही तर तिने कधी कोणाला त्रास दिला नाही. आमच्या गावात कधी संकट आलं नाही एवढ्या दिवसात. वावधान येतं, अमकं येतं, वादळ येतं, पण कधी नारायणगावावरती असं कधी आतापर्यंत संकट आलेलं नाही.
बाहेरच्या गावात कुठं विजा पडतात, हे पडतं, वादळ होतं, पण नारायणगावात आमच्या देवीने आजपर्यंत कधीही धक्का लागला नाही आमच्या शिवारातल्या माणसांना.
आता या महोत्सवामध्ये लाखो भाविक या ठिकाणी येणार आहेत दर्शनासाठी, तुमची काही प्रमाणामध्ये तारंबळ उडणार आहे, कसं नियोजन आहे?
नियोजन केलेलं असतं सगळं आमच्याजवळ. माणसं असतात, होमगार्डचे माणसं असतात, पोलीस स्टेशनचे माणसं असतात आणि शाळेतली मुलं असतात. ते सगळं व्यवस्था करतात लाईनीची, याची त्याची, लोकांची येण्या जाण्याची.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांचं सहकार्य मिळतं का?
हो हो, ते तर पहिलं एक नंबरनी त्यांचं सहकार्य असतं.
तुम्ही आता यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहात, कशा प्रकारचं नियोजन केलंय? तमाशे 7-8 होणार आहेत, लाखो भाविक दररोज या ठिकाणी येणार आहेत, प्रचंड लोड तुमच्यावर येणार आहे, नियोजन कसं असणार आहे आणि गावकऱ्यांचा सहभाग कसा असतो?
गावकऱ्यांचा सर्व गावकऱ्यांचा सहभाग आहे. आम्ही यात्रेला या उन्हामुळं आमचा विचार आहे का हे जेवणात हॉल आहे तिथं सावलीत लाईन लावून, इकडं सावलीत लाईन लावून इकडं मंदिरात सुद्धा दर्शनाला आपण सोय करणार आहे. आणि यात्रेचे ना सगळे शांतता सगळी सोय केलेली आहे. पाण्याची सोय, तुमचं अग्निशामक दल बोलवलं आहे, परत CCTV कॅमेरेच बसवलेले आहेत, पोलिसांना टावर बसवले आहे, ते पोलीस बंदोबस्त रात्रीचा सगळे टावरवर ते पाहून ते पाहणार आहे. आणि शक्यतो सगळे आम्ही आता मगाशी विषय झाला की गावकऱ्यातले काही कार्यकर्ते यांना आपण हे देऊन, पास देऊन, बिल्ले देऊन त्यांना आपण यात्रेचं नियोजनाला तिथं ठेवणार आहोत. त्याच्यामुळं सगळे यात्रेचं शांततेत पार पडल, त्याच्यामुळे कुठलीही काही काळजी नाही आज.
नारायणगाव ही तमाशाची पंढरी आहे. या तमाशाच्या पंढरीमध्ये तमाशाचे महोत्सव मोठ्या प्रमाणात होणार आहेत. इथं गर्दी प्रचंड असणार आहे, कसं सहकार्य किंवा कसं नियोजन असेल?
नाही, या सालाबादप्रमाणे आपण तमाशाचं आहे ना नियोजन केलेलं आहे. गर्दी जरी तमाशाला झाली तर जागा भरपूर आहे, बसायला अडचण येणार नाही, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही.
यावेळेचं तमाशाचं ठिकाण काय बदललंय?
नाही बदललं नाही, आहे तेच आहे, आहे तेच ठिकाण आहे, सगळं तेच आहे. आणि PSI सुद्धा म्हणले स्वतः मी तिथं जातीने हजर राहून तमाशाचे तिथं आम्ही नियोजन करणार आहे. त्याच्यामुळे गडबड गोंधळ कुठलाही तमाशात होणार नाही यावर्षी.
आपण पाहतोय नारायणगावची आई मुक्ताई देवी अतिशय जागृत देवस्थान आहे. आजपासून या यात्रेला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण नारायणगावकर वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून, पक्षीय राजकारण बाजूला ठेवून सगळे यात्रा उत्सवामध्ये सहभागी झाले आहेत. यात्रा करून आपली विनंती आहे, तुम्ही इथं या, दर्शन घ्या. तुमच्या अडीअडचणी असतील तर ट्रस्टला सांगा, पोलिसांना सांगा, परंतु कोणत्याही प्रकारचा गोंधळ करायचा प्रयत्न केला तर मग मात्र पोलिसांनी जर काही कारवाई केली तर मात्र नाही. इथं या, आनंद लुटा, यात्रेमध्ये सहभागी व्हा, संध्याकाळच्या वेळेला मनोरंजन म्हणून तमाशा पहा, पण नारायणगावचं नाव बदनाम होणार नाही याची तुम्ही आम्ही सगळ्यांनी खबरदारी घ्या.
नारायणगावच्या मुक्ताई देवीचा यात्रा उत्सव संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. आजपासून यात्रा सुरू होते. आजचा यात्रेचा पहिला दिवस आहे. आपण पाठीमागं पाहतोय, हे भव्य दिव्य असे पाळणे या ठिकाणी उभे केलेले आहेत. पाठीमागं लहान मुलांसाठी रेल्वेचं नियोजन केलेलं आहे. त्याच्या पाठीमागं आपण पाहतोय वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आणि मोठ्या प्रकारची दुकानं या ठिकाणी लागलेली आहेत. नारायणगाव ग्रामस्थ मंडळींनी सगळ्यांनी एकत्र येऊन याबाबतचं नियोजन केलेलं आहे. या यात्रा काळामध्ये करोडो रुपयांचं या ठिकाणी उलाढाल होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये व्यावसायिकांचा व्यवसायसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर या यात्रा उत्सवाला महाराष्ट्रामधून लाखो भाविक 5-6 दिवस येणार आहेत. आजच्या पहिल्या दिवशीसुद्धा आपल्याला सकाळी गर्दी पाहायला मिळाली, संध्याकाळी वेगवेगळे कार्यक्रम आहेत. विशेष म्हणजे 7 दिवस या ठिकाणी तमाशाचे कार्यक्रम असणार आहेत. नारायणगावची यात्रा चांगल्या प्रकारे व्हावी म्हणून पोलीस यंत्रणेचं योग्य प्रकारे सहकार्य आहे. त्याचबरोबर देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तांनी सगळ्यांना सोबत घेऊन वेगवेगळ्या कमिट्या स्थापन केल्या आहेत की जेणेकरून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांचा कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, त्यांना कुठली अडचण निर्माण होणार नाही. उन्हाळा खूप कडक आहे, त्यामुळे भाविकांना योग्य प्रकारे दर्शन होईल, या यात्रेमध्ये फिरायला त्यांना आनंद घेता येईल, याबाबतची पुरेपूर काळजी घेतलेली आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी आपली नम्र विनंती आहे, या ठिकाणचे व्यावसायिक आपले लाखो रुपये गुंतवून या ठिकाणी त्यांनी व्यवसाय सुरू करणार आहेत. सगळ्यांनी इथं या आनंद लुटा, परंतु कुठल्याही व्यावसायिकाला त्रास होणार नाही, वेगळं काही घडणार नाही याबाबतची काळजी घ्या. आणि हो, समजा तुम्हाला काही अडचण वाटली तर ट्रस्टच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटा. इथं दररोज पोलीस तैनात असणार आहेत, मंदिरामध्ये दररोज 2 पोलीस असणार आहेत, तिथं जा, त्यांना तुमची अडचण सांगा, परंतु कोणत्याही प्रकारे इथं अनुचित प्रकार होणार नाही याबाबतची आपण दखल घ्याल अशी अपेक्षा आहे. यात्रा उत्सव खूप मोठा आहे, या यात्रा उत्सवाला गालबोट लागणार नाही याबाबतची तुम्ही आम्ही सगळेजण खबरदारी घ्याल. आपल्यासोबत एक दादा आहेत. दादा, तुम्ही इथं काय व्यावसायिक आहात का काय आहात?
हे सगळे आयटम लावलेले आहे आणि ही NOC माझ्या नावावर आहे. मी जामखेडीतील राजेश सुरेश मोरे आहे. ह्या वर्षीची यात्रा सगळ्यात महत्त्वपूर्ण यात्रा राहील, सिस्टमॅटिक यात्रा राहील. फक्त आम्हाला एवढीच इच्छा आहे की गाववाल्यांनी आम्हाला व्यवस्थित सहकार्य केलं पाहिजे. आम्ही खूप लांब लांबचे सगळे ह्यावेळेस सगळे नवीन आयटम आणलेले आहेत गाववाल्याकडून. कुठलाही ह्यावेळेस आम्ही डबल सेक्शनचा एक मौत का कुवा आणलेला आहे.
काय नवीन काय काय असणार आहे?
नंतर आमच्याकडे एक टावर म्हणून आणलेलं आहे, रेंजर म्हणून आणलेलं आहे. हे ॲटम कधीही आजपर्यंत नारायणगावमध्ये आलेले नाहीत. हे ॲटम आम्हाला कमिटीने इन्व्हाइट केल्यामुळे आम्ही आणलेले आहेत. आमची अपेक्षा एवढंच की संपूर्ण या तालुक्यातील या गावातील लोकांनी आम्हाला सहकार्य करावे, ही आमची नम्रतेची विनंती आहे.
आता या ठिकाणी जे आपण मोठमोठे पाळणे लावलेले आहेत, थोडंसं रिस्की आहे, कशा प्रकारचं नियोजन असतं आणि काळजी कशी घेता?
हे जे मोठमोठे पाळणे आहेत हे रोज आम्ही संध्याकाळी त्याचं नाईट नट बोल्ट फिटिंग करतो आणि याचा आम्ही सर्व ग्राउंडचा इन्शुरन्स उतरवलेला आहे. जर अनाहतपर्यंत काही एखादा अपघात झाला तर त्याचं बेनिफिट ज्या प्रकारे अपघात होईल, जसं त्या रूलमध्ये बसेल असं आम्ही त्याचा पूर्ण ग्राउंडचा मंदिरात सगळ्यांचा इन्शुरन्स केलेला आहे.
अपघात होणार नाही याबाबतचं प्रिकॉशन काय आहे?
आम्ही आता 365 दिवस करत असतो, त्यामुळे आम्हाला सर्व या प्रकारचे खाचाखोची माहिती असतात. पण एखाद्या वेळेस नजर चुकीने जर काही झालं तर नैसर्गिक आपत्तीपुढं आपण त्याला काही करू शकत नाही.
नजर चुकेल.
तर पण आम्ही विम्याची त्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे.
आता यात्रा उत्सव 4 दिवस आहे, 7 दिवस तमाशा चालणार आहे, 7-8 दिवस हे सगळे तुमचे या ठिकाणचे व्यवसाय सुरू राहणार आहेत, गर्दी मोठ्या प्रमाणात होणार आहे. तुम्ही भाविकांना, यात्रा प्रेमींना, यात्रा करूंना काय आवाहन कराल?
यात्रा प्रेमींना आम्ही असं आवाहन करू की दरवर्षी येतो त्याप्रमाणे आम्ही यावर्षी आलेलो आहोत. प्रत्येकाने, प्रत्येक जेंट्सनी कुठल्याही लेडीजला आपण असं काय एखादं गालबोट लागेल असं कृत्य करू नये. सगळं सर्व धर्म समभाव या गावात आहे, सर्व जातीचे लोक यामध्ये आहेत, त्यामुळं हे एक चांगला प्लस पॉईंट आहे आणि यात्रा निश्चितपणे एकदम चांगल्या प्रकारे पार पडेल याची आम्हाला खात्री आहे. आणि या इथली जी कमिटी, देवस्थानची कमिटी खूप कोऑपरेटिव्ह आहे. त्यांनी आम्हाला प्रत्येक ह्याच्यात आत्तापर्यंत सपोर्ट केलेला आहे आणि शेवटपर्यंत असंच सपोर्ट करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आता तुम्ही ही जी एवढी मोठी गुंतवणूक केली आहे, साधारण ही कितीची आहे आणि या 7-8 दिवसामध्ये तुमचा व्यवसाय किती होईल
आता तसं काय सांगता येत नाही. आता हे इन्व्हेस्टमेंट किती केली, आता ह्याचे जर तुम्हाला प्रत्येकाची किंमत सांगितली तर हे जे ॲटम आहेत हे आत्तापर्यंत हे 3-4 कोटी रुपयाचे ॲटम आहेत.
सुमारे एकत्रित?
आणि हा माल कुठून, कर्नाटकहून आला आहे, सोलापूरहून आला आहे, वैजापूरहून आला आहे, राहुरीहून आला आहे, प्रत्येक ठिकाणून आणलेला आहे. आणि उलाढाल किती होईल आत्ता आपल्याला काही सांगता येणार नाही.
मागच्या वर्षीचा अनुभव, इतर ठिकाणांचा अनुभव, म्हणजे तुमची जी गुंतवणूक असते प्रत्येक व्यावसायिकाची, तर त्याचं इथं समाधान होतं का, चार पैसे नफा होतो का?
आम्ही पहिल्यांदाच नारायणगावची यात्रा करतो. या अगोदर आम्ही सोलापूर, लातूर, जामखेड, पाटोदा या ठिकाणची यात्रा करतो. पहिल्याच वेळेस आम्हाला या कमिटीने सांगितलं थोडं सिस्टमॅटिक नवीन आयटम आणा, आम्हाला बोलून घेतलं होतं, त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहोत. आम्ही नवीन आयटम आणलेले आहेत. आता आम्हाला ज्यावेळेस यात्रा संपेल त्यावेळेसच कळन की बुवा ह्यात नेमकं आपल्याला नफा झाला की तोटा झाला, कारण खर्च मोठा आहे. 2 3 पेज मीटर आहेत, 3 जनरेटर आहेत, जागा भाडं आहे, ट्रॅव्हलिंग आहे, पाणी, हे सगळ्या गोष्टी लक्षात घेता ज्यावेळेस सगळ्यात शेवट होईल त्यावेळेस आम्हाला कळेल की आम्हाला नफा झाला का तोटा झाला. आणि आम्ही देवीच्या कृपेने आम्हाला 2 पैसे राहावं अशी आम्ही अपेक्षा करतो.
उत्तर पुणे जिल्ह्यातील आई मुक्ताई देवी एक जागृत देवस्थान आहे. मुक्ताई देवीकडे तुमचा यात्रा उत्सव शांततेमध्ये पार पडावा, विना कटकटीने पार पडावा, कुठलाही अपघात होऊ नये या संदर्भामध्ये मुक्ताबाई देवीकडे आपली काय प्रार्थना असेल?
काय नाही, आम्ही महाराष्ट्रीयन संस्कृती महाराष्ट्रीयन असल्यामुळं की जसं 3.5 शक्तिपीठं आहेत आपल्या देवीचे, तसंच हे एक आम्ही समजून देवीला एवढीच प्रार्थना करू, कुठलंही या जत्रेत गालबोट लागू नये, कुठलीही नैसर्गिक आपत्ती येऊ नये आणि त्यातल्या त्यात आम्हाला फुलना फुलाची पाकळी मिळावं अशी आम्ही देवीचरणी प्रार्थना करतो.
आपण पाहतो या ठिकाणी यंदाचा उत्सव अतिशय चांगल्या पद्धती होणार आहे. ह्या सगळ्या मंडळीनं मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करून आई मुक्ताई देवीची श्रद्धा म्हणून, एक पूजा म्हणून किंवा त्यांच्याबद्दल असलेली भक्ती म्हणून ही सगळी मंडळी इथं आलेली आहेत. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही, त्याचबरोबर कोणताही अपघात होणार नाही अशा प्रकारचं त्यांनी आई देवीला विनवणी केलेली आहे. या ठिकाणी येणाऱ्या सगळ्या भाविक भक्तांना आपली हीच विनंती आहे, या सगळ्या मंडळींना योग्य पद्धतीने सहकार्य करा. कुठली अडचण निर्माण झाली तर इथं पोलीस आहेत, देवस्थानचे ट्रस्टचे पदाधिकारी आहेत, त्यांना सहकार्य करा, त्यांच्याशी चर्चा करा, परंतु कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याबाबतची खबरदारी घ्या. आणि कोणी आगाऊपणा करायचा प्रयत्न केला तर पोलीस आणि ट्रस्ट त्या व्यक्तीला वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाही. आनंदाने सहभागी व्हा, आनंद घ्या आणि ट्रस्टला सहकार्य करा. 7-8 दिवस हा उत्सव सुरू राहणार आहे, सगळेजण मेळ्याने सहभागी व्हा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.